पक्षाने जबाबदारी दिल्यास विधानसभा निवडणुकीच्या मैदानात पत्रकार परिषदेत शेख वहीद शेखलाल यांनी केली भूमिका स्पष्ट. कारंजा शहरातील समाजसेवक शेख वहीद शेखलाल यांची ओळख संपूर्ण Washim जिल्ह्यात समाजसेवक म्हणून निर्माण झालेली आहे. शेख वहीदभाई सामान्य नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. शिवाजीनगर परिसरातील सर्व धर्मीय लोकांचे आदरस्थान असलेले वहीदभाई सामान्य नागरिकांच्या हाकेला धावून येणारे व्यक्ती असल्याने त्यांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मागील आठवड्यात गौडीपुरा येथील समाजसेवक हुसेनभाई बंदुकवाले यांच्या संपर्क कार्यालयात वहीदभाई मित्र परिवाराचे कार्यकर्ते यांनी सभा आयोजित करून शेख वहीदभाई यांना कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानात उतरविण्याचे ठरविले होते. शेख वहीदभाई मागील अनेक दिवसापासून शिवसेना उबाठासोबत आहे. तसेच यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांचे निकटवर्तीय मानल्या जातात. नागरिकांची सेवा करण्याच्या उद्देशाने शेख वहीदभाई यांनी विधानसभा निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांनी मागणी केली होती. भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद दिनांक 27 सप्टेंबर 2024ला स्थानिक शिवाजीनगर येथील वहीदभाई यांच्या संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर पत्रकार परिषदेत शेख वहीद शेखलाल यांनी सांगितले की महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उबाठाकडून उमेदवारी मिळावी तर मी निश्चित कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहोत. कारंजा मानोरा विधानसभेसाठी शिवसेना उबाठा या पक्षाच्या वाट्याला जर उमेदवारी आली आणि पक्षाने मला उमेदवारी दिली तर मी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहोत असे मत व्यक्त केले. त्यानंतर पत्रकारांनी अनेक प्रश्न केले. पत्रकारांच्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे दिले. एका प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी असे म्हटले आहे की आम्ही प्रामाणिकपणे शिवसेना उबाठाच्या या पक्षाच्या आदेशाचे पालन करणार आहोत. पक्षाचे आदेश राहील त्यावर प्रामाणिकपणे काम करणार. सदर पत्रकार परिषदेत शेख वहीदभाई मित्र परिवाराच्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते व काही पत्रकार बंधू उपस्थित होते.